मेळघाट क्षेत्र हा अतिदुर्गम क्षेत्र म्हणून ओळखला जातो. जवळपास 300 गावातून मेळघाटाची खरी ओळख पटते. मात्र या सर्व 300 गावांचा संपर्क हा घाट वळणाचा व लहान रस्त्याचा असून बऱ्याच रस्त्यावर अरुंद व जुने काळातील कालबाह्य पूल अस्तित्वात असल्यामुळे पावसाळ्यात सदर पुलांवरून पाणी जात असल्यामुळे अनेक गावांचा मुख्यालयाशी संपर्क तुटत असल्याचे निदर्शनास येते. कोरोना काळात जर गावांचा संपर्क मुख्यालयाशी तुटला आणि अशा परिस्थितीमध्ये त्या गावामध्ये कोरोनाचे रुग्ण आढळले तर परिस्थिती गंभीर होणार असल्याची शक्यता काही ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. स्थानिक मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल आणि प्रशासनाद्वारे मान्सून पूर्व नियोजन बैठक घेण्यात आली आहे. मात्र या बैठकीमध्ये निर्णय घेऊन त्या निर्णयाची अद्यापपर्यंत अंमलबजावणी झालेली दिसून आली नाही. ज्यामध्ये काही महिन्यांपूर्वी दिया आणि रोहिणी खेडा या दोन गावाला लागून असणाऱ्या सिंप्रा व गडगा नदीवरील पुलाचे बांधकाम होणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्राप्त झाली होती. विभागाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या सदर पुलाचे सर्वेक्षण सुद्धा करण्यात आले होते, ज्याची FDA अंतर्गत प्रशासकीय मंजुरात मिळून अंदाजे 16 कोटी रुपये प्रत्येकी असे या पुलाचे निर्माण कार्य होणार आहे. मात्र प्रशासकीय मान्यता आणि पुढील प्रक्रिया झाल्यावरही शासनाकडून निधी उपलब्ध नसल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काम सुरू करणे शक्य झाले नाही. दिया आणि रोहिणी खेडा या दोन्ही गावातील नदीवरील पुलाचे निर्माण कार्य हे खूप जुने असून दोन्ही पूल जीर्ण व आज रोजी कालबाह्य झाले आहे असे म्हटल्यास हरकत नाही. आजची परिस्थिती बघून या पुलाची उंची सुद्धा अत्यंत कमी असल्यामुळे दर पावसाळ्यामध्ये पुराचे पाणी पुलावरून जात असल्यामुळे जवळपास 50 ते 60 गावांचा संपर्क मुख्यालयाशी तुटत असतो. मात्र आज परिस्थिती कोरोनामुळे गंभीर झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये मुख्यालयाशी संपर्क तुटणे ही एक अत्यंत गंभीर बाब आहे. याकरिता संबंधित प्रशासनाने आजच काहीतरी उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे. Dharani सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता काळे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की सिंप्रा नदीवरील दिया आणि गडगा नदीवरील रोहिणी खेडा हे दोन्ही पूल FDR मध्ये घेऊन मंजुरात प्राप्त झाली आहे. तसेच प्रत्येकी 16 कोटी अशी पुलाची GAD सुद्धा मुंबईवरून झाली आहे. फक्त FDR मध्ये निधी मिळताच कामाची ई-निविदा प्रक्रिया करून कामाची सुरुवात केली जाईल. दोन्ही पुलाचे बांधकाम झाल्यानंतर गावाचा मुख्यालयाशी संपर्क तुटण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharani.